तर हाय, हॅलो, नमस्कार, मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदात असाल अशी आशा करते आणि आजच्या छानशा व्हिडिओला करते सुरुवात. तर आज मी तुम्हाला एक एक्सरसाइज सांगणार आहे. एका एक्सरसाइजने तुमचं पोट शंभर टक्के गायब होणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुमच्या पोटावर जे belly fat आलेलं आहे ते शंभर टक्के या एक्सरसाइजने गायब होणार आहे. खूप इझी अशी एक्सरसाइज आहे. आणि बघा, ज्यांचं सी सेक्शन झालेलं असतं ना त्यांचं पोट खूप निघालेलं असतं, तर त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे. आणि नॉर्मली पण ज्यांचं सी सेक्शन नाही झालं त्यांचं पण पोट निघालेलं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हा बेस्ट आजची एक्सरसाइज होणार आहे. ॲक्च्युली माझं सुद्धा सी सेक्शन झालेलं आहे. मी सुद्धा एक एक्सरसाइजनी, या एकाच एक्सरसाइजनी माझं वेट जे ब belly fat आहे ते पूर्णपणे जे आहे ते कमी केलेलं आहे. खूप लवकर रिझल्ट होतो. म्हणजे छत्तीसची जर तुमचं belly असेल ना तर ती बत्तीसवरती येते, ते सुद्धा एका आठवड्यामध्ये. तर चला वेळ न घालवता करू आजच्या व्हिडिओला सुरुवात. व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. बसल्या बसल्या एक्सरसाइज आहे, खूप ताण तणाव द्यायचं, उभं राहून वगैरे काही नाही, रिलॅक्समध्ये आहे, तुम्ही कोणीही आरामात करू शकता. तर काय करायचं आपल्याला, वॉर्मअप करून घ्यायचं. बघा, हे पाय असे करायचे, म्हणजे साधारण दहा वेळा आपल्याला करायचे. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे वॉर्मअप आहे, कारण की बघा वॉर्मअपनी काय होतं ना, मस्तच रिलॅक्स होतात आणि एक्सरसाइजला अजिबात त्रास होत नाही. ठीक आहे, क्लॉकवाईज झाला तर अँटी क्लॉकवाईज आपल्याला फिरून घ्यायचं. खूप इझी एक्सरसाइज असतात आणि छोटे छोटे व्हिडिओ असतात, तुम्ही वेळात वेळ काढून व्हिडिओ बघू शकता आणि आरामात तुमचं वेट लॉस करू शकता. किंवा डाएट प्लॅन जे मी तुमच्यासोबत शेअर करते त्यांनी सुद्धा खूप लवकर असा इफेक्ट होते. मी स्वतः जे अनुभवलेलं आहे, माझा जो एक्सपिरि एक्सपिरियन्स आहे तोच मी तुमच्यासोबत शेअर करते आणि खूप लवकर रिझल्ट देतं. परत घरगुती पद्धतीने सुद्धा डाएट प्लॅन असतात, त्याच्यामुळे तुम्ही इझिली फॉलो करू शकता. ठीक आहे, वॉर्मअप आपलं झालं आहे आता. तर चला तुम्हाला सांगते ती एक्सरसाइज. तर मी अशी होते म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण दिसेल आणि तुम्ही पण इझिली करू शकाल. हे बघा, काय करायचं आपल्याला, असं हे ज पाय असे ठेवायचं आपल्याला आणि हात असे मागे ठेवायचे. ठीक आहे, हात मागे ठेवल्यानंतर आपलं जे कंबर असते ना ते आपल्याला वरती उचलायचे. ठीक आहे, बघा वन, आणि मग खाली नाही टेकवायची, वरच्या वरच आपल्याला करायचं. बघा टू, थ्री, फोर, एक एक्सरसाइज खूप बेनिफिट. फाईव्ह, सिक्स, बघा पोटावरती ताण पडतं, परत हातावरती ताण पडतं, म्हणजे आमचे जे फॅ फॅट आहे ते सुद्धा लॉस होते आणि belly फॅटसाठी मोस्ट इफेक्टिव्ह एक्सरसाइज आहे. ठीक आहे, नाईन, टेन, इलेवन, ट्वेल्व. ठीक आहे, मी बारा वेळा करून दाखवलेलं आहे.
तुम्हाला मात्र वीसचा एक सेट करायचा आहे, तर चाळीस वेळा करायचं आहे, म्हणजे वीस वीस चाळीस, म्हणजे असे दोन सेट तुम्हाला करायचे. वीसचा एक सेट, परत एक दोन मिनटं किंवा दहा पंधरा सेकंड तुम्ही आराम रिलॅक्स होऊ शकता आणि परत एक्सरसाइज करायची. आणि तुम एका आठवड्यामध्ये तुम्हाला खूप लो फरक जाणवेल. म्हणजे तुमची बेली जर छत्तीसची असेल, चौतीसची असेल तर ती तीसवरती येईल आणि जर छत्तीसची असेल ना तर आरामात बत्तीसवरती येईल. तर चला, हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. तर चला भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि नमस्कार.